खास थंडीच्या निमित्ताने आज इथे गरमागरम मी रात्रीच्या जेवणासाठी बेत तयार करून घेतलेला आहे. तर आज मी केलेली आहे मिक्स व्हेज मसाला खिचडी. अतिशय रुचकर झालेली आहे. अशी मस्त गरमागरम खिचडी, वरतून त्यावरती तूप, त्याच्यानंतर त्याच्यासोबत जोडीला तांदूळाचा पापड, त्याच्यानंतर लिंबाचं लोणचं आणि कांदा. अतिशय सुंदर बेत आहे. तर ही खिचडी कशी करायची त्यासाठी पटकन रेसिपीला सुरुवात करूयात. नमस्कार, मी पूर्वा, Purva's Recipe मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण भरपूर भाज्या घालून एक अतिशय पौष्टिक पदार्थ करणार आहोत. तर आज आपण करणार आहोत मिक्स व्हेजिटेबल मसाला खिचडी. तर ह्याच्यामध्ये मी भरपूर साऱ्या भाज्या घातलेल्या आहेत, कारण सध्या हिवाळ्यामध्ये मंडईमध्ये भरपूर भाज्यांची रेलचेल असते. तर म्हटलं चला ह्या भाज्यांचा वापर करून आज मस्त आपण खिचडी तयार करून घेऊयात. तर चला मिक्स व्हेज मसाला खिचडी कशी करायची सुरुवात करूया. तर मसाला खिचडी तयार करण्यासाठी इथे मी साधारण 0.75 ते 1 कप बासमती तांदूळ घेतलेला आहे आणि हा 2 ते 3 वेळेस स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेला आहे आणि साधारण 15 ते 20 मिनिटं पाण्यामध्ये भिजवून घेतलेला आहे. तुम्ही ह्याच्याऐवजी कोणताही सुवासिक तांदूळ वापरला तरी सुद्धा चालेल, इंद्रायणी चालेल, आंबेमोहर चालेल, कोलम चालेल, कोणताही वापरला तरी सुद्धा काहीच हरकत नाही. तर आता हे स्वच्छ धुवून झालेलं आहे आणि हे भिजवून देखील झालेलं आहे. तर आता इथे मी 2 डाळी घेतलेल्या आहेत. तर इथे 2 टेबलस्पून मुगाची डाळ घेतलेली आहे आणि 2 टेबलस्पून इथे मसुरीची डाळ घेतलेली आहे. तर या दोन्ही पण डाळी आता मिक्स करून घेऊयात आपण. आणि ह्या डाळी सुद्धा ना थोडं थोडं पाणी घालून आपल्याला स्वच्छ आधी पाण्याने धुवून घ्यायचे आहेत. ह्या मिक्स करून घेऊयात आणि 2 ते 3 वेळेस पाण्याने स्वच्छ धुवून घेऊयात. तर इथे ह्या डाळी छानपैकी स्वच्छ मी 2 ते 3 वेळेस पाण्याने धुवून घेतलेल्या आहेत, कारण ह्यामध्ये जर काही कचरा असेल, घाण असेल तर ती पाण्याने स्वच्छ होते. तसंच तांदूळ सुद्धा धुवून घेतलेले आहेत, त्याच्यामध्ये काही बोरिक पावडर असेल, कचरा असेल तो निघून जाईल. तर आता ही खिचडी आपण अतिशय सोप्या पद्धतीने आणि झटपट करणार आहोत, म्हणजे ही खिचडी कोणी सुद्धा करू शकेल. तर इथे गॅसवरती एक कुकर गरम व्हायला ठेवलेला आहे मी. तर यामध्येच साधारण 2 टेबलस्पून इथे मी तेल घालून घेतेय. साधारण 2 टेबलस्पून इथे मी तेल घालून घेतलेलं आहे. तेल छान गरम होऊन देऊयात आधी आपण. तर आता तेल छानपैकी आपलं गरम झालेलं आहे. यामध्ये अर्धा चमचा मोहरी घालून घेतेय. मोहरी छान तडतडू द्यायची, म्हणजे त्याची चव खूप छान उतरते, नाहीतर मग मोहरी दाताखाली कच्ची येण्याचे चान्सेस असतात आणि मग त्याची चव थोडीशी कडवट लागते. म्हणून मोहरी छान आधी फुटून द्यायची.
त्याच्यानंतर यामध्येच घालतीये पाव चमचा जिरे. मोहरी छान तडतडली, आता जिरे घातलेले आहेत. त्यानंतर यामध्येच घालतीये पाव चमचा हिंग. त्यानंतर यामध्ये घालतीये मी एक साधारण पाव चमचा मेथीदाणे. मेथीदाणे जरूर घाला, त्याची चव खूप छान उतरते. त्यानंतर घालतीये आलं लसूणची पेस्ट. एक साधारण 4 ते 5 लसूणच्या पाकळ्या आणि अर्धा इंच आलं खलबत्त्यामध्ये ठेचून घेतलेलं आहे मी. का मस्त सुगंध येतोय ना या फोडणीचा, जबरदस्त. आता हे 30 ते 40 सेकंद परतून झालं की यामध्ये घालती आता बारीक चिरलेला कांदा. भाज्या तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे या खिचडीमध्ये घालू शकता. आणि कांदा सुद्धा आपल्याला थोडासा गुलाबीसर रंगावरती परतून घ्यायचा आहे. तर आता साधारण मिनिटभर कांदा परतून झाला की यामध्ये घालतीये मी ताजा मटार. मस्त, हे बघा, सध्या मार्केटमध्ये किंवा मंडईमध्ये ताजा मटार खूप छान आलेला आहे. हे सुद्धा एक साधारण 30 ते 40 सेकंद परतून घेऊयात. त्यानंतर ह्यात घालतीये मी गाजराचे तुकडे. गाजराचे तुकडे असे छोटे छोटे करून घेतलेले आहेत, ते घालतीये. त्यानंतर हे मिक्स करून घेऊयात आधी. यामध्येच घालतीये फरसबी म्हणजे श्रावणी घेवडा. मिक्स करून घेऊयात. मी सगळ्या भाज्या साधारण पाव पाव कप घेतलेले आहेत. मिक्स करून घेऊयात हे छान. त्यानंतर यामध्ये घालतीये फ्लॉवरचे तुकडे. हे बघा, फ्लॉवर छान छोटा छोटा चिरून घेतलेला आहे आणि छोटे छोटे तुरे करून घेतलेले आहेत आणि स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. हे घालतीये. मिक्स करून घेऊयात हे सुद्धा. मस्त सुगंध येतोय. त्यानंतर इथे एक वांग आणि एक बटाटा मी चिरून घेतलेला आहे आणि पाण्यामध्ये घालून घेतलेला आहे. अशा फोडी करून घेतलेल्या आहेत. आता ह्या वांगे आणि बटाट्याच्या फोडी घालून घेऊयात आपण. मस्त हे देखील मिक्स करून घेऊयात. जबरदस्त. आणि एक साधारण मिनिटभर हे आपण परतून घेऊयात. असं परतून घेतल्याने आपल्या खिचडीची चव खूप छान लागते. आता हे मिनिटभर परतून झालं असं छानपैकी की यामध्ये घालतीये एक बारीक चिरलेला टोमॅटो. टोमॅटो सगळ्यात शेवटी घालायचा कारण शिजताना टोमॅटो खूप वेळ घेत नाही. मिक्स करून घेऊयात हे सुद्धा.
मस्त अजून मिनिटभर हे परतून घेऊया मीडियम आचेवरती. तर आता हे मिनिटभर परतून झालं की यामध्ये आता आपण मसाले घालून घेऊयात. तर इथे पाव चमचा हळद घालतीये, त्यानंतर यामध्येच घालतीये मी लाल तिखट साधारण अर्धा चमचा, म्हणजे तुम्हाला कितपत तिखट आवडतं त्या हिशोबाने. त्यानंतर ह्यामध्ये घालतीये एक मोठा चमचा धनेपूड, अर्धा चमचा जिरेपूड आणि यामध्ये घालतीये 1 चमचा गोडा मसाला. किंवा तुमच्याकडे ठेवणीतला कोणताही मसाला असेल तो घातला तरी सुद्धा चालेल, किंवा याऐवजी तुम्ही गरम मसाला जरी घातला तरी सुद्धा काहीच हरकत नाही. तर आता हे मिक्स करून घेऊयात आपण. अतिशय पौष्टिक आहे ही खिचडी, कारण याच्यामध्ये आपण 2 प्रकारच्या डाळींचा देखील यूज केलेला आहे. मस्त आता हे मिक्स करून झालं की यामध्ये आता घालतीये हा जो मी तांदूळ भिजत घातलेला होता ह्याच्यातलं संपूर्ण पाणी निथळवून घेतलेलं आहे आणि आता हा तांदूळ यामध्ये घालून घेऊयात आपण. आणि ह्या ज्या डाळी स्वच्छ धुवून घेतल्या होत्या ह्या सुद्धा घालून घेऊयात. हे मिक्स करून घेऊयात भाज्यांसोबत आधी. का सुंदर सुगंध येतोय ना. आता हे मिक्स करून झालं की यामध्ये आता पुरेसं आपल्याला पाणी घालायचं आहे. तर इथे मी तांदूळ साधारण पाऊण वाटी घेतला होता, तर त्याच्या दुप्पट इथे मी पाणी घालतीये. तर गरजेनुसार यामध्ये आता पाणी घालून घ्यायचं आहे. तुम्हाला जर लपलपीत हवी असेल खिचडी खूप तर तुम्ही जास्ती पाणी घातलं तरी सुद्धा काहीच हरकत नाही. हे मिक्स करून घेऊयात आधी. आता यामध्ये सगळ्यात शेवटी घालायचं आहे चवीनुसार मीठ. मिक्स करून घेऊयात सगळं. आणि ह्याला अजून छान चव यावी ना म्हणून यामध्ये वरतून मी 1 चमचाभर साजूक तूप घालतीये, म्हणजे त्याची चव खूप छान उतरते. हे बघा, कोणताही तुम्ही भाताचा पदार्थ करा त्यामध्ये वरतून 1 चमचाभर साजूक तूप घाला, त्याची चव खूप छान लागते. तर आता हे तूप देखील छान असं मिक्स करून घेऊया त्याच्यासोबत.
आणि आता कुकरचं झाकण लावून घेऊयात आपण. झाकण लावून मीडियम आचेवरती ह्याच्या 3 शिट्ट्या काढून घेऊयात. तर आता अशा पद्धतीने इथे मी कुकरच्या साधारण 3 शिट्ट्या मीडियम आचेवरती काढून घेतलेल्या आहेत आणि गॅस बारीक करून साधारण 5 मिनिटं छानपैकी असं वाफेवरच शिजवून घेतलेलं आहे. तर आता गॅस बंद केलाय आणि याच्या तर आता हे बघा प्रेशर देखील संपूर्णपणे रिलीज झालेलं आहे. आता चेक करूयात आपण. आहा, मस्त काय सुरेख दिसतीये, बघू शकाल इथे तुम्ही खिचडी मस्त झालेली आहे अगदी आणि चवीला अफलातून भन्नाट अतिशय सुंदर रुचकर लागते. आता ही खिचडी आपण मस्तपैकी सर्व करून घेऊयात. तर आता अशा पद्धतीने ही छान गरमागरम खिचडी इथे मी सर्व करून घेतली आहे. ही खिचडी त्यासोबत मस्त असा कांदा तोंडी लावण्यासाठी, त्याच्यानंतर तांदूळाचा पापड, त्याच्यानंतर आणि लिंबाचं गोड लोणचं. आहा, रात्रीच्या जेवणासाठी अतिशय मस्त बेत होतो हा. तर आता यावरतून थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालतीये मी. मी आधी कुकरमध्ये घालत नाही कारण त्याचा कलर बदलतो, अशी वरतूनच आवडते आम्हाला घालायला. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही कुकरमध्ये घातली तरी सुद्धा चालेल. आणि आता यावरती थोडंसं साजूक तूप. आहा, जबरदस्त काय सुरेख दिसतीये, बघू शकाल, कलरफुल दिसतीये. तुम्ही इवन तुमच्या लहान मुलांना सुद्धा ही खिचडी देऊ शकता, अतिशय पौष्टिक आहे. जरूर करून बघा आणि केल्यानंतर मला कमेंट करायला विसरू नका. तर अशाच खमंग खुसखुशीत आणि मस्त मस्त रेसिपीजसाठी Purva's Recipe Marathi ला पटकन सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ राहा. धन्यवाद.